कुठे आली तू? ए तिथे कशाला बसत? काय घालत आहे? घालून दाखव मला, ते द्यायचे आहे आपल्याला. माझं झालं घालून, माझं झालं. दे मला ते इकडे, देऊ त्यांना, दे दे इकडे मला. हो दे ना मला, दे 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 इकडे. यांनी रागावते तुला मग. दे दे म्हटलं ना, दे.
बिल का तो करतो ना, अलग अलग करावं लागतं.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज पण इथे मी काय बसली आहे हे तर काहीतरी दाखवायचं आहे तुम्हाला. याच्या आधीच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की अहोंनी मला काहीतरी घेऊन दिलं. मी नको नको म्हणतानाही त्यांनी घेऊन दिलं मला. तर ॲक्च्युली मला ते घ्यायचंच होतं, पण मी म्हटले नंतर वगैरे घेईन एखाद्या वेळेस. पण अहोंनी म्हटलं चल तुला आत्ता घेऊन देते मी. काल अचानक म्हटले आणि अचानक गेलो आणि घे आणि घेऊन दिलेत. तर काल बाकी काय काय घेतलं ना ते तर तुम्हाला दाखवूनच दिलं याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये. तर आता मी माझ्यासाठी अहोंनी काय घेऊन दिलं ना ते चांदीचं आहे, एक गिफ्ट आहे, तर त्यांनी घेऊन दिले. आणि हो, आता राखी पण चालू आहे ना, तर गावाला जायचं आहे, तर त्याच्यासाठी आहे ना राखी पण घेतली. मा काल मार्केटमध्ये गेलीच होती, म्हटलं आता घ्यायचंच आहे तर घेऊन घेऊयात म्हणून राखी घेतली. ती आधी दाखवते तुम्हाला मी कोणती राखी घेतली. तर ही बघा, ही सुंदर राखी घेतली आहे मी माझ्या भाऊसाठी. ॲक्च्युली मला दोनच भाऊ आहेत, पण माझा एक चुलत भाऊ पण आहे, त्याला पण बांधते मी ही एक राखी. तर ही बघा, अशी राखी आहे ती. सिम्पलच आहे, सुंदर आहे. ही आवडली मला. जास्त बचबच वगैरे किंवा जास्त मोठे जे ब्रॉड असतात ना राख्या, तशा नाही आवडत मला. म्हणण्यापेक्षा माझे जे भाऊ आहेत ना दोघेही, त्यांनाही नाही आवडत. त्यांना खूप सिम्पल राखी आवडते, रु रुद्राक्षवाली किंवा असं सिम्पल थोडं, आणि पण हाताला शोभली पण पाहिजे म्हणून मग अशी घेतली. तीन छान खडे वगैरे आहेत, तर चांगली दिसते थोडी हातावर वगैरे बांधली की, म्हणूनच मग ही घेतली. आणि एक अद्दूचं पण छोटा भाऊ आहे, म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहे, त्याला पण राखी बांधायची आहे अद्दूकडून. तर अद्दू बांधेल त्याला, तर त्याच्यासाठी एक कार्टूनची राखी घेतली. ही बघा, ही आहे ती राखी. दिसत आहे की नाही बरोबर, फोकस होत नाही आहे कॅमेरा.
ही राखी आहे, ही घेतली म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलासाठी. तो पण लहानच आहे, मला वाटते आता अडीच वर्षाचा आहे तो, अडीच तीन वर्षाचा आहे. त्याच्यासाठी ही राखी घेतली आहे. तशी चार राखी घेतली आहे. आणि हो, मला पुन्हा एक राखी घ्यायची आहे, मी विसरलेच. <laughs> तर ती एक राखी घ्यायची आहे, पण मी ही अशीच सेम राखी घेणार असं म्हणत आहे. आता मार्केटमध्ये जाणं पॉसिबल झालं तर घेऊन घेते. आणि आता वेळ आहे अहोंनी काय घेऊन दिलं मला, <coughs> तर अहोंनी घेऊन दिलं मला सुंदर असे माझ्यासाठी पैंजण. तर याच्या आधी होते माझ्याकडे पैंजण, पण ते आहे ना जुने झाले, लूज पण झाले होते, तर मग ते आहे ना मी मोडून टाकले. तर आणि जुने पण झाले होते प्लस, आणि त्याला किती वेळ आपण कमी कमी करायचं ना, त्याच्यापेक्षा मग अद्दूसाठी तेव्हा चांदीची चाळं घेतली होती, तुम्हाला दाखवले ना, त्यात त्यातच ते मोडले होते. मग अहोंनी काल अचानक म्हटलं की चल तुला घेऊन देतो मी पैंजण, तुझ्याकडे नाही आहे तर, म्हणून मग पैंजण घ्यायला गेलो होतो. याच्या आधीचे तुम्ही क्लिप बघितलेच असाल, ते तिथलेच होते त्या दुकानातले. तर ही बघा, ही डिझाईन घेतली. मला आहे ना सिम्पल आणि सोबर असं सिम्पलच डिझाईन आवडते, तर मी सिम्पलमध्येच घेतली आहे. ही बघा, असं थोडंसं इथे डिझाईन आहे, थोडंसं छोटासा पॅच, तिथे दोन खडे आहेत आणि घुंगरू पण आहे. फोकस बसत नाही आहे चाडांवर. ही बघा, अशी चाड घेतली मी. आणि चाडं वगैरे आपल्या स्त्रियांच्या पायात खूप सुंदर दिसतात ना. मला आधी आवडत नव्हते ॲक्च्युली घालायला, पण आता आवडतात. तर आणि आवडतात पण असे सिम्पलमध्येच आवडतात, म्हणून मग मी सिम्पलमध्येच घेतले. आणि हे अहोंना पण खूप आवडले. खूप डिझाईन्स होते याच्या याच्या व्यतिरिक्त खूप खूप साऱ्या डिझाईन्स होते, मला आवडले होते दोन तीन. मग तिथून तिथून ही वाली घेतली आम्ही. तर अहोंनी मला ही गिफ्ट दिलं. असं म्हणतात की श्रावण महिन्यात आपल्या वाईफ <laughs> वाईफला काहीतरी गिफ्ट, आपण रील्स बघत असतो, रील्स बघता बघता मला एक रील्स दिसलं की श्रावण महिन्यात जर पतीने पत्नीला चांदीचं काही वस्तू घेऊन दिलं तर त्यांच्या घरात लक्ष्मी नांदते असं वगैरे. <laughs> माहीत नाही ते किती सत्य आहे आणि किती मीथ आहे ते माहीत नाही माहीत नाही मला, पण अहोंनी मला घेऊन दिला सुंदर पैजण. तर खूप सुंदर आहेत, मला कम मला पण खूप आवडले आणि अहोंना पण खूप आवडले हे चाड. तर हेच दाखवायचं होतं तुम्हाला, काल दाखवले नाही मी, कारण की काल पुन्हा दाखवत बसले असते तर मला स्वयंपाकाला उशीर झाला असतं खूप, त्याच्यामुळे काल काही दाखवण्यात आले नाही. आणि हो, आज पण मी व्लॉग थोडंसं घाईघाईतच शूट करत आहे, कारण की मला दुसरीकडे कुठेतरी जायचं आहे, नंतर शूट करणे होत नाही. त्याच्यामुळे मी अद्दू गेली आहे, अद्दूंच्या पप्पासोबत बाहेर गेली आहे, तर म्हणून मी इथे बसले तुम्हाला दाखवायला. तर हे सुंदर असे पैंजण घेतले.
तर तुम्हाला आवडली की नाही मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हे बघा असे सुंदर पैजण सिम्पलच छान दिसतात मला तरी, म्हणून घेतले. तर हेच दाखवायचे होते तुम्हाला. तर चला मग हा ब्लॉग मी इथेच संपवते, कारण की बाकीची कामं पण आवरायची आहे माझी. अदू यायच्या आधी मी करून घेते सगळे, कारण की ती आला तर नेहमीसारखं मला करू देणार नाही. आणि हा जो घेतला आहे ना तुम्हाला सांगते, त्याचा आहे ना पचकाच झाला. अदूसाठी म्हणूनच घेतली, डेली यूजसाठी. काय डेली यूजचे जे मेकअप प्रोडक्ट्स आहे, पावडर, बॉडी लोशन किंवा clips, hairpin, hair hairband वगैरे सगळं इथं ठेवायचं, पण ते आहे ना इथं बसतच नाही. तर असं हे मलाही कामी पडते प्रवासामध्ये, माझं मेकअपचं सामान न्यायला खूप कामी पडते. याच्या आधी हे ना हे घेतलं होतं माझ्यासाठीच म्हणून घेतलं, पण अद्दूचे सामान यातच आहे, तर म्हटलं आता हे अद्दूसाठीच राहू द्या, हा वाला मी यूज करते म्हणून मग जाऊ द्या म्हटलं. तसं काही हा पण यूजमध्येच येणार आहे माझ्याच, कारण की प्रवासात वगैरे गेलं ना तर आपण थोडंफार मेकअपचं सामान नेतोच, तर हे माझं सामान यात बसून जाते. तर म्हणून तो मग आता मीच यूज करणार. अदूसाठी घेतलं पण आता ते मी यूज करणार. चला मग आजच्यासाठी हा ब्लॉग इथेच संपवते. बाकीचे कामं पडली आहे, बाकीची कामं करते. आणि हो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असला, आज जास्त काही दाखवलं नाही आहे, फक्त तुम्हाला पैजण दाखवलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आणि माझे पैजण आवडले की नाही ते पण एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा तुमचा दिवस खूप सुख, समाधानी आणि निरोगी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.